हे लोळगावचे शेतकरीत सतीश मेंगडे. तर ह्याच्या ऊसाच्या शेतात आलो आपण. किती एकरचा प्लॉट आहे हो?
दोन एकर.
दोन एकर आहे.
हम्म.
बरं, आता तुम्ही आपले धन्वंतरीचे प्रॉडक्ट अगोदर वापरलेच नव्हते, यावर्षी वापरलेत.
नाही. हां.
बरं, तुम्ही ह्याच्यामध्ये दोन तुकडे केलेत, काहीला वापरले काय
हो. हां, दीड एकरला वापरले ना, अर्धा एकरला तसंच सोडलंय समजा रिझल्ट बघ.
रिझल्ट बघण्यासाठी. बरं, आता तुम्ही कशी कशी ट्रीटमेंट केली ह्याला?
पहिल्यांदा काय डी ए पी टाकलं तुमचं ते गो गो फ्रॉम
गोप्रम किती किती पोती टाकले ह्याला?
ते तीन पोते टाकले बघा दीड एकर.
दीड एकरला तीन पोती टाकले. बरं, अजून दुसरं बॅक्टोरिस किटन एक आर पी एस शहात्तरची एक लिटर का दीड लिटर टाकलं, खाल खालून ट्रिचिंग केली त्याला.
हां हां, ते सोड सोडलं आपण ते ह्याच्यात. हा, ड्रिचिंग.
आणि काहीला अर्धा एकरला तुम्ही तसंच ठेवलं आहे ते ते आता हे त्यांच्या डाया उजव्या हाताला तिकडं अर्धा एकर सोडलेलं आहे.
हां, अर्धा एकरला ठेवलं आहे तर ते लहान ऊस आहे. हां,
बरं, तुम्हाला ह्याच्यात काय जाणवतं काय आता?
मला भरपूर रिझल्ट वाटते त्याची, मस्त आहे हे.
हां,
आर पी एस शहात्तर आणि बॅक्टरी चांगलं आहे, मस्त आहे.
आणि खत
खत बी चांगलं आहे, खत बी नंबर एक आहे.
तुम्ही ह्याच्या अगोदर शेत ऊस उत्पादक शेतकरीत ना तुम्ही, मग याच्या अगोदर आणि ह्याच्यात आता हे किती महिन्यात झाला हे होतं?
हा, ऊस हे झाला बघा आता एकशे आठ दिवसात झालेला आहे.
एकशे आठ दिवस झालं, म्हणजे तीन त्रिक नऊ, एक तीन महिने अठरा दिवस.
हां
तर ह्याच्यामध्ये ग्रोथमध्ये पहिल्याच वर्षीच लावलेला आहे.
हां,
आता ह्याचा फुट्यामध्ये बघा ना किती फुटं फुटलं ह्याला.
कुठे आहेत आठ नऊ आठ नऊ कुठे आहेत.
हां, आणि ऊसाची ताकद आता बऱ्याच ठिकाणी ऊस हिरवे दिसत, पण ते सस्याच्या कानासारखे दिसते, पंगळ्या वऱ्या दिसतात.
हां,
पण ह्याची जी ताकद आहे ना, ती ही पनाटी ही पनाटी अशी खूप वाकडी झाली पाहिजे.
हम्म. वाकली अशी.
आता हे सध्यालाच अडीच तीन बोटं जे अडीच तीन बोटं ह्याला ही यायला लागली.
हम्म,
तर हे ज्यावेळेस चार बोटाचे त्याची हे होती त्यावेळेस ते ऊस एकदम उत्पन्न देणार ऊस.
हम्म, हम्म.
हे दीड एकरला तुम्ही ट्रायल केले की बाबा ह्याच्यात काय रिझल्ट भेटतो, मग फरक वाटतो का?
हा. हम्म.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही वापरायला?
नाही नाही, एकशे एक टक्का वापरायला पाहिजे.
बरं, ते चौदाशे रुपयाला गोणी म्हणते शेतकरी, शेतकरी म्हणते चौदाशे रुपयाला गोणी तुमची महाग आहे म्हणतात खत.
हे हां. नाही नाही, महाग नाही काही नाही.
हां,
रिझल्ट बघा तुम्ही, रिझल्ट बघितल्यानंतर माणसाला लक्षात येतं.
रिझल्ट बघायच्या अगोदरच महाग म्हणल्यावर ते वापरीतच नाही.
रिझल्ट बघल्या बघण्याच्या आधीच लोक म्हणतात लय महाग आहे ते, जाऊ दे नको वापरू.
बरं, आता सरासरी
पण मी वापरून बघितलं, मी हिंमत केली, बघितलं तर मला एकदम नंबर एक रिझल्ट.
हां, आणि तुम्ही जसं सांगितलं तसंच केलं, तुम्ही तुमचं ह्याच्यात डोकं नाही लावलं.
हा. हम्म.
तर हे अशा पद्धतीने आपले धन्वंतरीचे आणि केमिकलमध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय आहे शेतकऱ्याच्या जोपर्यंत लक्षात येत नाही ना तोपर्यंत ते केमिकलच वापरत राहणार. कारण आपलं जमिनीत आता बघा, हे जमिनी ह्यानी किट सोडली, जम
ही जमीन माझी एकदम म्हणजे हे होती, आता बघा नुसती भुसभुस झाली.
नुसती पा पाळी घातली तर झु झुंझुनी झाली खाली उकरा बरं इथं पांढऱ्यामुळे सांगितलं खाली. आता ह्याचा बघा हे खाली कोमच कसा एकदम टाईट दिसायला.
हम्म.
सगळी भुसभुशीत जमीन आहे. इतकी जमीन भुसभुशी आहे का कुठं कुठं
एवढी माझी कवाच जमीन उकरत नव्हती.
नव्हती ना?
हां हां दोन बोटं फक्त.
दोन बोटं. आता हे किती खाली खड्डा केला तुम्ही?
हां.
आणि ह्याचं झाडाचं ब- बुड बघा नाही, कोंब कसा आहे त्याचा.
हम्म.
ह्याचा फुटवा बी पहिल्याच वर्षीचा इतका फुटवा ह्याला.
हम्म. हे बघा, हे पांढरं मुळे.
जितकी जमीन भुसभुशी राहील ती पांढरी मुळी, हां, तितके तिला नायट्रोजन भेटलं पाहिजे. आणि नाहीतर तिला नायट्रोजन भेटलं ती वर येऊन बसते.
हम्म.
वरी आले खाणं कमी होतं, त्यावेळेस ऊसाची क्वालिटी बिघडत चालते. बरं, इथून मागं तुम्हाला किती उत्पन्न झाले सरासरी?
उत्पन्न काय आम्हाला एकरी तीस पस्तीस टन निघायचं.
मग यावर्षी अपेक्षा काय वाटतं तुम्हाला?
यंदा मला वाटतं ऐंशीच्या पुढं जाईल एकरी.
ऐंशी पुढं जाईल ना?
एकरी ऐंशीच्या पुढं जाईल.
मग मला सांगा, ऐंशी बी धरा, आपले साठ धरा समजा, चाळीस चाळीस साठ धरा, दहा टन जरी वाढा, ऐंशी व्हायलाच पाहिजे.
नाही नाही, ऐंशी व्हायलाच पाहिजे, ऐंशी व्हायलाच पाहिजे. असा ऊसच नव्हता मी कवाच बघितला.
असं कधीच नाही तुमच्या आयुष्यात ऊस आला तरी. आज टेम्परेचर खूप आहे.
हम्म.
आता शे प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी पाणी कमी जर असलं तर त्यांनी फवारून घेतलं ना, तर आपले हे जे टेम्परेचर कंट्रोल करायचं आर पी एस काम करतं.
हम्म. हां.
ह्याची फवारणी किती केली?
ह्याला फवारणी एकच झालेली.
एकच झाली ना? तर अशा पद्धतीने शे जबरदस्त रिझल्ट आहे धन्वंतरीचे खत आणि आर पी एस शहात्तर बॅक्टोरिस किट. बरं, खर्चात काय वाटतं? तुम्ही जे पहिला खर्च केला ना, आताच्या खर्चामध्ये काय जाणवलं तुम्हाला?
खर्चामध्ये थोडाफार फरक पडतोय, म्हणजे ते त्याला आपल्याला जास्त लागत आहेत पैसे.
त्याला जास्त लागतात, ह्याला जास्त लागतात, केमिकलला जास्त लागतात.
हां, त्याला त्याला केमिकलला जास्त लागत.
तर मग किती खत पोतं टाकत असता तुम्ही दरवर्षी इथं?
इथं आता सगळ्या रानामध्ये मी टाकीतो इथं सहा पोते.
सहा.
हां, दोन एकरमध्ये सहा पोते टाकतो केमिकल.
हां, सहा पोते केमिकलचे. आणि आपले किती पडले आता इथं?
हां, तुमचे तीनच टाकलेत फक्त मी.
तीनच टाकलेत.
हां
सहाचा आणि तीनचा इतका फरक जाणवला.
हां
म्हणजे ॲव्हरेजमध्ये, खर्चाच्या ॲव्हरेज म्हणलं तर म्हणलं तेवढंच यायला ना, का जास्त यायला?
हां, ॲव्हरेज नाही नाही, तेवढंच यायला लागलं.
तेवढंच यायला.
कमी यायला लागलं समजा, ह्याचं कमी यायला लागलं आणि ते केमिकलचं जास्त वाढत.
मग हे वाप हां परत जमिनीमध्ये भुसभुशीतमध्ये आता तुम्हीच म्हणले की ते
हां, जमीन माझी अशी म्हणजे अशी पायाने तर हेच होत नव्हती, एकदम भुसभुशीत झाली.
आता हे बघा, हे एक मोकळं आऊत आणलं ह्याने.
हां.
आणि ह्या काय ह्या बुडाच्या कडेला तर बघा, ह्या नुसती जसे आपण लहानपणी खोपे करत होतो त्या पद्धतीने जमीन झाली आहे. तर अशा पद्धतीने रिझल्ट आहेत.
हम्म.
तर प्रत्येक शेतकऱ्याने ऊसाला कमीत कमी एक एकरला करून बघायला पाहिजे, ट्रायल बेस म्हणून करून बघायला पाहिजे, बरोबर की नाही?
हां. हो.
आणि एक एकरला जर तो आता मी विकणारा खोटा असतो आणि शेतकरी बी खोटा समजा, पण ते झाड तर खोटं बोलत नाही ना. आता हे झाडं सांगायला ना तुम्हाला, ह्याचा रिझल्ट तुम्ही कशावर काढा, हे झाडावर काढा ना.
हम्म.
तर अशा पद्धतीने यांचे जबरदस्त रिझल्ट घेतला ह्याने. आणि टेम्परेचर खूप आहे सध्याला, त्रेचाळीसच्या आसपास टेम्परेचर आहे, तरी
हां. आणि पुन्हा बीज प्रक्रिया केली ती मी आर पी एस शहात्तरची आणि आर पी एस शहात्तर आणि ते सॉईल गार्डची, त्याच्यामुळं माझं तुट वगैरे कुठंच नाही झालेली.
वीज प्रक्रिया केली ती सॉईल गार्डची, म्हणजे तूट नाही कुठं, ह्याला करप्या रोग नाही, एकदम जा झाडाचे पानाची क्वालिटी बी एकदम.
हां. आणि तुट माझी मी गे गेल्या वर्षी बिना ह्याचं केलं होतं समजा, अं, हे नव्हतं केलं, बीज प्रक्रिया केली नव्हती त्याची कायची.
हां,
तर सगळं एक झाड इथं, एक झाड तिथं, एक झाड तिथं, एक झाड तिथं.
म्हणजे तुटवा खूप झालता.
माझं दोन एकर खाली एक ऊस आहे, अं, लेंडीच्या कडीला समजा.
हां, तूट भरपूर झाली त्यात.
हा, वाड्याच्या कडीला.
आणि यावर्षी तूट नाही आणि कोमारा फुटण्याची भरपूर हे निघली त्यात.
हां, मग शंभर टक्के रिझ हे आहे त्याचं.
रिझल्ट आहे त्याचा.
वापरून निघले समजा.
धन्यवाद सर.
हम्म.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सतीश वचिष्ठ मेंगडे, राहणार लोळदगाव, तालुका जिल्हा बीड.
मग आता शेतकऱ्याने एक एकरला, अर्धा एकरला, दोन एकरला करून बघायला काहीच हरकत नाही.
हा हा, काहीच अडचण नाही.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.